तर आलो आम्ही तुळजापूरमध्ये, तर दर्शन घ्यायला रांगेत थांबलोय. <laughs> दादा हाय कर, <laughs> हाय करते. तर बसलोय सगळी वेटिंगला. पुढं गर्दी या. होय सोनाली, पोरी पण बसले. तर आम्ही पहाटे निघलोय घरनं तीन वाजता, तर आता जवळजवळ सात वाजलेत आम्हाला तुळजापूरमध्ये यायला. तर थांबलोय बघा रांगेत. काकू हाय करा. <laughs> तर जेवढा काढता येईल तेवढा मी व्हिडिओ शूट करते. तर घेतले ओटी वगैरे. तर आज पूर्ण दिवसभर आम्ही देवदर्शन आहे बघा, काय का नाही. तर चालली बघा गर्दी थोडी थोडी पुढं. तर आम्ही पण चाललोय पुढं पुढं, जशी सर्कल तशी गर्दी, डायरेक्ट दर्शन. त्यापेक्षा आपलं रांगेतनं गेलेलं बरं. आलो बघा आम्ही पण तुळजापूर दर्शनाला थांबलोय. दर्शनाला रांगेत थांबलो तर इथं बघा गेटला कुलूप लागलं, दिसलं का? सगळे थांबलेत इकडं, बसलेत पण. सगळं बंद झाल्यामुळं थांबलोय. तिकडं चाललंय आपलं आराधनचं गाणं चाललंय या, आहे का नाही सोनाली? मग आम्ही बसलो इथं. गेट आता उघडसतो परत. इकडं बसल्यात बघा आणि इकडं बसल्यात. कटाळात म्हणलं बसा. भरपूर गर्दी बघा. म्हणून आम्ही आधी तुळजापूरच्या दर्शनाला आलो, आहे का नाही? तिथनं मग अक्कलकोट गाणगापूर करणार आहे. आम्हाला संध्याकाळच होणार आहे. तर चला, उघडायला टाइम आहे बघा. तर खूप दिवस चाललो होतो जायचंय जायचंय दर्शनाला, आज योग आला होय. तर आम्ही सगळी एकामेकाच्या नादामुळं निघालो सगळ्यांनी.
करायचं तुमच्या सोबत तुळजापूर किती दिवस झाले माझ्या बरोबर
मग काय तर आमच्या दोघींना आधी ठरलं होतं सुट्टी लागायच्या अगोदर आम्हाला जायचंय जायचंय. तर आज योग आला, होय का नाही?
काय कर म्हणते
मैत्रीण बघितली का? तर बघू शकता गर्दी तुळजापूर मध्ये किती गर्दी आहे. जवळ आम्ही दोन तास झाले रांगेत आहे. इकडून बॅग वरनं गर्दी, इकडं गर्दी आहे, इकडं पण गर्दी आहे. तर दर्शन करून आलो बघा, घामाघूम झालेत. तर आलो बाहेर मंदिरातनं. बघू शकता मंदिर.
आत एंट्री करत होतो का ना, तिथूनच सगळी मूर्ती दिसते.
हो,
समोर गेले काय दिसत.
काय तर दर्शन करून आम्ही आता बाहेर निघ. तर अशी दुकान असतात लावलेली. बघू शकता इकडं वरती माळा आहेत, कवड्यांच्या माळा, इकडं परडी, हळद कुंकू. तर बघू शकता गच्च भरलंय. तर परिसर बघू शकता, दाखवती. आणि अजून एकदा कमान पण दाखवती.
चाललंय इथं प्रसाद घ्यायचं काम. बांगडा घेतात देवीचे.
हा बा तिकडे घेऊ.